Hello everyone, तुमच्या सर्वांचं आपल्या डबल अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, तर मग आज तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आली आहे मी TAIT परीक्षामध्ये बघा बुद्धिमत्तेचा शॉर्ट ट्रिक. ठीक आहे, बुद्धिमत्तेच्या शॉर्ट ट्रिक्स वापरून अभ्यास कसा करावा बघा. ठीक आहे, म्हणजे बुद्धिमत्तेच्या जे काही शॉर्ट ट्रिक्स आहेत त्या वापरून तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे. ठीक आहे, आता आपलं 10चं बघा लाईव्ह सेशन सुद्धा होत असतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी खूप सारे तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिलेले आहे प्रत्येक टॉपिकवर. ठीक आहे, असे कोणतेच टॉपिक नाही की त्याच्यावर मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिलेली नाहीये. म्हणजे जसं म्हणाल तर रांगेतील क्रमांक झालं, घड्याळ झालं, दिनदर्शिका झालं, सांकेतिक भाषा, कोडिंग डिकोडिंग झालं, दिशाज्ञान झालं. ठीक आहे, त्यानंतरला कोडिंग डिकोडिंग लो लेवल ते सुद्धा घेतलेलं आहे. ठीक आहे, आदान प्रदान म्हणजे इनपुट आउटपुट, आकृत्यांवर क्वेश्चन घेतलेले आहे. ठीक आहे, या सगळ्यांवर तुम्हाला मी शॉर्ट ट्रिक दिलेली आहे. ठीक आहे, बाकी जे अंकमालिका, परत वर्णमालिका, सहसंबंध, परत विसंगत घटक, ठीक आहे, ऑडमॅन आउट, हे ज्या काही गोष्टी आहेत ह्या तर इझी आहेत, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. फक्त एक्झामला गेल्या थोडी गडबड होते. ठीक आहे, कोणतं लॉजिक लागतंय ते मेन आपल्याला समजत नाही. ठीक आहे, सो ह्याच्यावर सुद्धा मी सुद्धा क्वेश्चन घेतलेले आहेत फॉर MCQs. ठीक आहे, आता आपण बघूयात शॉर्ट ट्रिकनी. बघा आता घड्याळ, आता हा जो टॉपिक आहे घड्याळ, आता घड्याळावर मी पूर्ण तुम्हाला काय दिलेली आहे, शॉर्ट ट्रिक दिलेली आहे. ठीक आहे, सगळ्यांना माहित असेल. ठीक आहे, घड्याळावर पूर्ण तुम्हाला मी काय दिलेले आहे, शॉर्ट ट्रिक दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच काय तर बघा घड्याळमध्ये तुम्हाला क्वेश्चन येतात की समजा जर आज सकाळी 6 वाजता घड्याळ लावलं असेल, म्हणजे दर तासाला एक घड्याळ दर तासाला 7 सेकंद पुढे जात असेल, सकाळी 6 वाजता ते घड्याळ लावलं असेल तर नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता घड्याळामध्ये किती वाजलेले असेल. सो असे जे क्वेश्चन असतात त्या क्वेश्चनची तुम्हाला शॉर्ट ट्रिक सुद्धा दिलेली आहे मी. त्यानंतर तुम्ही बघत असेल तर जेव्हा घड्याळाचे काटे म्हणजे मिनिट काटा तास काटा हे दोन्ही जेव्हा एकमेकांवर येतात, ठीक आहे, आता तुम्हाला सुद्धा माहितीये आपलं एक सूत्र आहे त्याच्यामध्ये 11/2 मिनिट मायनस 30 अंश. म्हणजे समजा आपल्याला घड्याळमध्ये कोन काढायचा असेल, म्हणजे 4:30 वाजता तास काटा मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होतो, किंवा 5 वाजता तास काटा मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होतो, तेव्हा आपण हा सूत्र यूज करतो ना, सर्वजण करतो. तर बघा, आणि जेव्हा तुम्हाला क्वेश्चन येतात की तास काटा मिनिट काटाला ओलांडून जेव्हा जात असेल किंवा तास काटा मिनिट काट्यावर येणं, ठीक आहे, एकमेकांवर येणं किंवा एकमेकांच्या विरुद्ध बाजूला येणं, ठीक आहे, जेव्हा असे क्वेश्चन येतात त्यावेळी सुद्धा तुम्हाला मी सांगितले हा जो फॉर्म्युला आहे तो वापरून तुम्ही उत्तर काढू शकता. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मी दुसरे सुद्धा फॉर्म्युला मी माझे दिलेले आहेत. जेव्हा तास काटा मिनिट काटा एकमेकांवर येतात तेव्हा कोणता सूत्र यूज करायचं आहे, त्यानंतर जेव्हा ते विरुद्ध बाजूला येतात तेव्हा कोणतं सूत्र, त्याच्यानंतरला ते हे सगळे जे आहे त्याच्यावर तुम्हाला शॉर्ट फॉर्म्युला दिलेला आहे, त्याच्यावरून लगेच 2 सेकंदामध्ये अगदी उत्तर येते. ठीक आहे, म्हणजे घड्याळावर सुद्धा मी शॉर्ट ट्रिक तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही पहा ना दिनदर्शिका, दिनदर्शिका. दिनदर्शिका म्हणजे काय? तर कॅलेंडर. तर कॅलेंडरवर मी सुद्धा तुम्हाला काय दिलेलं आहे? शॉर्ट ट्रिक. आता बघा, बऱ्याच जणांना कन्फ्युजन होत असतं की madam month code, century code, ठीक आहे, त्याच्यानंतर डे कोड, ह्याच्यामध्ये आम्हाला कन्फ्युजन होतं. तारखेवरून वार कसं काढायचं बऱ्याच जणांना कन्फ्युजन होत होतं. तर त्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिली होती. काय बघा, काय दिली होती मी तुम्हाला? हे जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, ठीक आहे, त्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर. काय दिली होती मी? पहिला 0 पासून स्टार्ट करतो आपण, ठीक आहे, 0 3, त्यानंतर हे 3, 361, मग 462, मग 50 आणि हे 35, ठीक आहे. बघा 0 3, 361, 462, 100च्या 50 आणि 35, ठीक आहे. हे तुम्हाला काय दिले, एखाद्याचा फोन नंबर कसा पाठ करतो तसा, ठीक आहे. हे शॉर्ट ट्रिक दिली होती. सेंचुरी कोडवर पण मी तुम्हाला सुद्धा हे दिलं होतं बघा, 1600 ते 1699 पासून स्टार्ट केलं आपण, मग 1700 ते 1799 ला दिलं होतं, मग 1800 ते 1899 ला दिलं होतं, ठीक आहे. त्यानंतर 1900 ते 1999 ला दिलं होतं, त्यानंतर 2000 ते 2099, ठीक आहे, इथपर्यंत आपण घेतलं होतं. मग ह्याचे सुद्धा शॉर्ट ट्रिक मी काय सांगितली होती, 1600 पासूनच का घ्यायचं, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1600 मध्ये कालावधी झाला होता, 1630 मध्ये. सो त्यांनी आपल्या दुश्मनांचे छक्के छुडवले होते. आपण म्हणतो ना छक्के छुडवले होते म्हणजे आपण 6 घेतो, 6 मधून 2 कमी केले 4, 4 मधून 2 गेले 2, 2 मधून 2 गेले 0, परत 6. म्हणजे हे आता सुद्धा शॉर्ट ट्रिक मी दिल्या होत्या. आणि तारखेवर वार काढणे म्हणजे समजा तुम्हाला एखादं दिला असेल, लीप वर्षामधला दिला असेल तर लीप वर्ष असेल तर तुम्हाला एक दिवस मागे येणं, किंवा सामान्य असेल तर फायनल उत्तर असेल तोच, ठीक आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिल्या होत्या बघा, ऑड डेज कसे काढायचे तर ऑड डेज सुद्धा मी तुम्हाला त्याची सुद्धा शॉर्ट ट्रिक दिलेली होती, ठीक आहे. म्हणजे तुमचं काय आहे, घड्याळ, दिनदर्शिका, हे जे मेन टॉपिक आहे, ठीक आहे, ह्याच्या सुद्धा मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिली होती, ठीक आहे. अजून तुम्हाला येतात कोडिंग डिकोडिंग, ठीक आहे, म्हणजे काय सांकेतिक भाषा. सांकेतिक भाषा, आता सांकेतिक भाषामध्ये पण तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिली होती मी, त्याचा सेम सगळं सिमिलर वर्ड काढून सिमिलर जो काही अंक असेल किंवा काही नंबर असेल तो त्याला द्यायचे, ठीक आहे. म्हणजे ते सांकेतिक भाषे कोडिंग डिकोडिंग वर सुद्धा तुम्हाला मी शॉर्ट ट्रिक दिली होती. त्यानंतर आपले झाले पझल्स, पझल्स वर सुद्धा गेलो होतं. त्यानंतर क्रमवार मांडणी म्हणजे काय, तर सिक्वेन्शियल अरेंजमेंट, क्रमवार मांडणी, ठीक आहे, सिक्वेन्शियल अरेंजमेंट म्हणजे समजा ते जर दक्षिणेला समजा असे उत्तरेकडे बघत असणार तर त्याची डावी कुठली बाजू ही असणार, ही उजवी बाजू, आणि ते जेव्हा दक्षिणेकडे बसणार तेव्हा त्यांची ही काय असणार आहे उजवी बाजू आणि ही कुठली असणार आहे डावी बाजू, ठीक आहे. म्हणजे हे सुद्धा मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं. आणि त्याच्यामध्ये बैठक व्यवस्था जी आहे सिटिंग अरेंजमेंट, ठीक आहे, क्रमवार मांडणी आणि बैठक व्यवस्था हे अगदी सेमच आहे, ठीक आहे. म्हणजे बैठक व्यवस्थेमध्ये पण तुम्हाला सांगतात ते षटकोनाकृती बसतात, चौकोनाकृती बसतात, वर्तुळाकार बसतात, ठीक आहे, असं. त्याच्यानंतर तुम्हाला अजून क्वेश्चन येतात दिशाज्ञानवर, ठीक आहे. आता दिशाज्ञानचे सुद्धा मी तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक दिली होती, तुम्हाला माहितच असेल कोणती, उपुदपची, उपुदप, ठीक आहे, ह्याच्याकडून तुम्ही आन्सर काढू शकता. त्याचा पायथागोरसचा थेरम सुद्धा काढू शकता, ठीक आहे. त्याची डावी साईड उजवी साईड कोणती आहे ते तुम्ही काढू शकता.
ठीक आहे. म्हणजे ह्याचे सुद्धा मी शॉर्ट ट्रिक तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे जवळजवळ तुम्हाला सगळ्याच टॉपिकवर मी दिलेले आहेत शॉर्ट ट्रिक. त्यानंतर ठोकळ्यावर तुम्हाला कसे क्वेश्चन येतात, सगळा भाग रंगवला असेल तर किती येणार, घड्याळ ठोकळ्याला किती कडा असतात एकूण, ठीक आहे. त्यानंतर ठोकळ्यावर सापशिडीचे क्वेश्चन येतात की कोणता जर ठोकळा जर पुन्हा आपण खोलला तर समजा एक्सच्या विरुद्ध बाजूला कोणता येणार अंक अक्षर, हे सुद्धा तुम्हाला मी त्याच्यावर काय दिली होती, शॉर्ट ट्रिक तुम्हाला दिली होती, ठीक आहे. म्हणजे बुद्धिमत्ताचे जवळजवळ बरेच टॉपिक आहे, त्या बऱ्याच टॉपिकवर मी तुम्हाला काय केलेलं आहे, शॉर्ट ट्रिक दिलेली आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर झालं आपलं वयवारी. आता वयवारी म्हणजे तुम्हाला सांगितलेलं मी वयवारी म्हणजे ज्याच्या नावापुढे शी लागले असेल, चा लागलेला असेल, ठीक आहे. म्हणजे साक्षीचं वय हे काजलच्या वयाच्या म्हणजे किती असेल एक्स वाय झेड, ज्याच्या नावाला चा लागलेला असेल त्याचं वय एक्स मानायचं, ज्याच्या नावाच्या पुढे पेक्षा जास्त लागलं असेल तर मग त्याचं वय जास्त घ्यायचं. म्हणजे ह्याची सुद्धा मी शॉर्ट ट्रिक तुम्हाला वयवारीच्या सुद्धा भरपूर दिलेल्या आहेत शॉर्ट ट्रिक, ठीक आहे. त्याच्यानंतर सांकेतिक तुलना, ठीक आहे, सांकेतिक तुलना सुद्धा असतात, ठीक आहे. सांकेतिक तुलना म्हणजे तुलनात्मक क्वेश्चन, कम्पॅरिझन माहिती आहे ना तुम्हाला, वय, उंची, वजन, ठीक आहे, ह्याच्या सुद्धा तुम्हाला क्वेश्चन बरेच विचारले जातात, ठीक आहे. त्याच्यानंतर मग येतं आपलं इनपुट आउटपुट, इनपुट आउटपुट, ठीक आहे. इनपुट आउटपुट म्हणजे काय असतं ते आदान प्रदान, ह्याची सुद्धा शॉर्ट ट्रिक मी तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर मॅट्रिक्स येतं, मॅट्रिक्स म्हणजे काय, तर तुम्हाला असे बॉक्स दिलेले असतात, ठीक आहे, असे बॉक्स दिलेले असतात, त्याच्यामध्ये असे दोन बॉक्स दिलेले असतात, अंक दिलेले असतात आणि सांगतात की समजा एक म्हणजे त्याच शब्दापासून त्याच अक्षरापासून एखादा काय शब्द तयार करतात आणि सांगतात की अंक देतात, ऑप्शन देतात कोणतं करेक्ट आहे, ठीक आहे. त्याच्यात सुद्धा मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ तुम्ही पाहणार तर तुम्हाला जवळजवळ सगळ्याच टॉपिकवर मी काय केलेलं आहे, शॉर्ट ट्रिक्स दिलेल्या आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपलं विधान गृहीतक झालं, ठीक आहे. आता लॉजिकल रिझनिंग जर तुम्ही बघणार तर बघा विधान निष्कर्ष, विधान गृहीतक, कृती संच, ठीक आहे, हे टॉपिक असतात. त्याच्यानंतर जर तुम्ही आकृत्यांचं बघितलं तर आकृत्यांमध्ये बघा आरशाची प्रतिमा असते, पाण्याची प्रतिमा असते, ठीक आहे. तर आरशाची प्रतिमा कशी ओळखायची, पाण्याची प्रतिमा कशी ओळखायची. त्यानंतर आकृती कटिंग म्हणजे नाही का ती आकृती लपलेली आकृती शोधायची असते, परत आकृतीची घडी घाला, आकृतीची कटिंग असते, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी आकृत्यांवर असतात, ते सुद्धा तुमचे क्वेश्चन झालेले आहे, ठीक आहे. क्लिअर आहे सर्वांना? क्लिअर आहे. पण आता बघा, आता ही शॉर्ट ट्रिक जेव्हा तुम्ही यूज करून जेव्हा तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करता, ठीक आहे. आता बघा ह्या सगळ्यांना तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिलेली आहे, ठीक आहे, सगळ्यांना शॉर्ट ट्रिक दिलेली आहे आणि त्या शॉर्ट ट्रिक वरून तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह जेव्हा करायचे असतात, ठीक आहे, तेव्हा आपण म्हणतो बघा एक्झामला किती वेळ असतो, 2 तास असतो, ठीक आहे. आता त्याच्यामुळे तुम्ही म्हणता मॅडम आम्हाला वेळच पुरत नाही, तर वेळ का पुरत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला शॉर्ट ट्रिक तर दिलेले आहेत, आम्हाला शॉर्ट ट्रिक सुद्धा येते, मग आम्हाला वेळ का पुरत नाही, ठीक आहे. तर वेळ का पुरत नाही, कारण की तुम्हाला सगळं पाढे जे आहे ते पाढे तुमचे पाठ आहेत का, अजिबात नाही, त्याचे पाढे तुमचे पाठ नाही, ठीक आहे. तुम्हाला वर्ग पाठ नाही आहेत, घन पाठ नाही, ह्या सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, पाठांतर कराव्या लागणार आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बघा चिन्हांमध्ये सुद्धा जे सिली मिस्टेक आहे त्या सिली मिस्टेक तुम्हाला टाळायचे आहे, जेणेकरून तुम्हाला काय तिथे तुमचा मार्क वाचवायचे आहे, ठीक आहे. आणि बघा जे येत नाही ते तुम्हाला काय करायचे, नंतर करायचे, कारण त्याला तुम्हाला एवढा वेळ लावून चालत नाही, ठीक आहे. आणि बाकी जे काही गोष्टी आहेत ते सॉल्व्ह करायचे आहे, ठीक आहे. पण जेवढं पण तुम्ही सॉल्व्ह करणार तेवढं तुम्हाला एकदम परफेक्ट करायचं आहे, ठीक आहे. आणि ज्या काही शॉर्ट ट्रिक दिलेल्या आहेत, ठीक आहे, मी तुम्हाला रिझनिंगच्या बऱ्याच शॉर्ट ट्रिक दिलेल्या आहेत आणि बऱ्याच जणांना आता सगळे टॉपिक इझी सुद्धा जात आहेत. खूप जणांच्या मला कमेंट सुद्धा आलेली की मॅडम तुम्ही जे काही शॉर्ट ट्रिक दिलेले आहेत खरंच खूप छान आहेत, मस्त आहेत आणि आता आम्हाला सगळं जमते, ठीक आहे. सो त्यांना काय करायचंय, सगळे शॉर्ट ट्रिक तुम्हाला काय सगळ्यांना अप्लाय करायचे आहेत क्वेश्चन्सला आणि तुम्हाला आन्सर काढायचे आहे, ठीक आहे. आणि जर काही डाऊट आले तुम्हाला, ठीक आहे, तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता की मॅडम ह्याचा क्वेश्चनचा आम्हाला डाऊट आहे, जमत नाहीये शॉर्ट ट्रिक यूज करून, तर मग नक्कीच ते तुम्हाला मी सॉल्व्ह करून देणार आहे, ठीक आहे. आणि तुम्हाला सगळ्या टॉपिकवर मी शॉर्ट ट्रिक दिलेली आहे, असं कोणताच टॉपिक नाही की त्याच्यावर मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक दिलेली नाहीये, ठीक आहे. सो त्या शॉर्ट ट्रिक तुम्हाला सर्वांना अप्लाय करायचं आहे, ठीक आहे. आणि आता आपली TAITची एक्झाम आहे ती जवळ आलेली आहे, ठीक आहे. सो सर्वांना डबल अकॅडमी तर्फे आणि साक्षी मॅडम तर्फे खूप खूप तुम्हाला शुभेच्छा, ठीक आहे. छान पेपर लिहा, ठीक आहे. आणि नक्कीच आपल्या व्हिडिओला शेअर करायचे, लाईक करायचे आणि आवडली असेल तर कमेंट करायचे. Thank you.